Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण हाताचा वापर न करता अगदी झटपट असा लसूण सोलणार आहोत. खूप जास्त वेगळी पद्धत आहे, अगदी सोपी आहे, पण जर एकदा ही ट्रिक तुम्हाला कळली ना तर तुम्हाला लसूण सोलायचा कधीच कंटाळा येणार नाही. कारण की छोट्यातला छोटा लसूण असो किंवा मोठा लसूण असो, कोणताही लसूण आपल्याला या ट्रिकने सोलता येणार आहे. खूप जास्त सोपी पद्धत आहे. ही पद्धत जर तुम्हाला नक्की आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला अशाच नवनवीन सगळ्या टिप्स तुम्हाला मी एक एक करून दाखवते. आता बघा, पहिली टिप इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी आपण लहान मुलांचे कपडे जे आहेत ना ते कपाटामध्ये अशा पद्धतीने घड्या वगैरे करून तर ठेवतच असतो, पण खूप जास्त विस्कटतात. मग पॅन्ट एकीकडे आणि त्याच्यावरचा टॉप वगैरे एकीकडे जातो, किंवा मग बॅगेमध्ये सुद्धा आपण कपडे वगैरे घडी करून ठेवतो ट्रॅव्हलिंगसाठी, तर ते अगदी एका जागी भेटावे किंवा मग एका जागी राहावे त्यासाठी इथे तुम्हाला मी सोपी अशी टिप्स सांगणार आहे. बघा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही कपडे फोल्ड केले ना तर अगदी व्यवस्थित असे तुमचे कपडे राहतील आणि वेळेवरती भेटतीलसुद्धा. म्हणजेच काय, एका साईडला पॅन्ट आणि एका साईडला टी शर्ट असं होणार नाही, जे काही आहे ना ते एकाच जागी तुम्हाला भेटणार आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने छान असं हे फोल्ड करून घ्या. आणि अशा पद्धतीने जर फोल्ड केलं ना तर सामानाला किंवा मग कपड्यांना जागासुद्धा अगदी कमी लागते आणि दिसायलासुद्धा छान दिसतं कपाटामध्ये. नक्कीच एकदा ही सुद्धा टिप्स तुम्ही फॉलो करून बघा, खूप जास्त उपयोगी पडणार आहे. आणि मोठ्या मुलांची जरी कपडे असतील ना तर ती तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवू शकता. तर पाहू शकता, दिसायलासुद्धा अगदी छान असं हे पॉकेट तयार झालेलं आहे आणि ठेवायलासुद्धा अगदी आपण सहज हे कपाटामध्ये किंवा मग बॅगेमध्ये असं ठेवू शकतो. ही टिप्स जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूया. आता एक एक करून तुम्हाला सगळ्या टिप्स मी दाखवणार आहे आणि आपली जी लसणाची टिप्स आहे ना तीसुद्धा पुढे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, कारण की जी लसणाची टिप्स आहे ना ती तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. तर बघा, नेहमी काय होतं, आपलं फोन वगैरे अशा पद्धतीने ठेवतो, पिक्चर वगैरे बघायचा असेल तर मग तो पडला जातो किंवा मग त्याला काहीतरी पाठच्या साईडने टेकन वगैरे ठेवायला लागतं, मगच फोन जो आहे ना तो व्यवस्थित राहतो. तर अशा पद्धतीचं चार्जर वगैरे तर सगळ्यांकडेच घरामध्ये अवेलेबल असतं, तर त्याचाच वापर इथे करून आपण मोबाईलचं स्टँड करणार आहोत. खूपदा काय होतं, घरामध्ये आपल्याला कधी कधी पिक्चर वगैरे पाहायचा असतो, पण मोबाईलचं स्टँड आहे ते सापडत नाही किंवा मग कुठेतरी हरवलेलं असतं, किंवा मग जर तुमच्याकडे कदाचित नसेलच तर तुम्ही अशा पद्धतीने मोबाईलचं स्टँड बनवू शकता. अगदी सोपी ट्रिक आहे, खूप जास्त उपयोगीसुद्धा पडणारी आहे. मोठ्यांना म्हणा किंवा मग लहान मुलांनासुद्धा आपण कधी कधी फोन देतो, ते हातात मागतात, तर अशा पद्धतीने त्यांना जर तुम्ही स्टँडमध्ये घालून फोन दिला ना तर ते तुमच्या हातामध्ये फोन मागणार नाही. तर बघा, आता आपली पुढची टिप्स पाहूया.
पुढच्या टिप्ससाठी इथे मी कांदा घेतलेला आहे. खूपदा काय होतं, आपण कांदा वगैरे अशा पद्धतीने कट करतो आणि मग तो जाडजाडसुद्धा कापला जातो कधीकधी. आणि जर आपल्याला भजी वगैरे करायची असेल तर त्यासाठी छान असा पातळ कांदा लागतो. तर सुरीचा वगैरे वापर न करता आपल्याला इथे पिलरचा वापर करायचा आहे. घरामध्ये तर सगळ्यांकडेच पिलर अवेलेबल असतं, त्याने तुम्ही अशा पद्धतीने अगदी पातळ असा कांदा कट करू शकता. बघा, अगदी सहज कट होतो. आता या पिलरला थोडीशी कमी धार आहे, त्यामुळे जास्तसुद्धा पटकन कट होत नाही. पण तुमच्या पिलरला जर चांगली धार असेल ना तर छान असा कांदा पातळ कट होईल. अगदी सोप्यातली सोपी ट्रिक आहे. तुम्ही कधी कधी बिर्याणी वगैरे करता त्यासाठी सुद्धा आपल्याला पातळ असा कांदा लागला जातो. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच झटपट कांदा कट करू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान असा कांदा कट करून झालेला आहे. अगदी सोपी ट्रिक आहे ही सुद्धा. जर तुम्हाला ही सुद्धा टिप्स आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या टिप्सचा खूप जास्त फायदा होणार आहे. आणि माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला लगेचच आपल्या पुढच्या टिप्सकडे येऊया. घरामध्ये आपल्याकडे काचेचे फोटो असतात किंवा मग आरसा वगैरे सुद्धा असतो, त्यावरती कधीकधी चिवट चिकट असे डागसुद्धा पडतात किंवा मग धूळसुद्धा खूप जास्त पडते. आपण ते नेहमी फडक्याने पाण्याने तर नेहमीच पुसून घेत असतो, पण त्यावरती पाण्याचीसुद्धा डाग पडतात. तर आज आपण पाण्याचा वगैरे वापर न करता अगदी झटपट अशी काच क्लीन करणार आहोत. कितीही कसलेही डाग पडले असेल ना तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने काच क्लीन करा. अगदी चकचकीत निघते, अगदी नव्यासारखी काच दिसते. तर बघा, लिंबू घेतलेला आहे. फक्त हलकंसं लिंबू आपल्याला याला फक्त लावून घ्यायचं आहे. बघा, जास्तसुद्धा घासायचं नाही आहे. हा जर तुमच्या काचेला खूप जास्त डाग पडले असतील ना चिवट चिकट, मग तुम्ही छान असं रगडून घ्या. पण या काचेला शक्यतो जास्त डाग नव्हते, त्यामुळे मी हलक्या हाताने लिंबू ह्याला घासून घेतलेला आहे. आणि जो कागदाचा तुकडा असतो ना त्याने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. बघा, कसलेही डाग जर काचेला पडले असतील ना तर अगदी चकचकीत काच निघते. नक्कीच एकदा हे फॉलो करून बघा तुम्ही, तुम्हाला खूप जास्त फायदा होईल याचा. दुसऱ्याच कोणत्या क्लिनिंगचा किंवा मग कशाचाच आपल्याला वापर इथे करायचा नाही आहे. अगदी झटपट अशी ही काच जी आहे ना ती क्लीन होते. आणि मग नंतर ना तुम्ही कोरड्या फडक्याने हलकीशी काच पुसून घ्या, अगदी नव्यासारखी तुमची काच दिसणार आहे. तर इथे पाहू शकता छान असा आपला जो फोटो आहे काचेचा तो क्लीन झालेला आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेचच आपल्या पुढच्या टिप्सकडे येऊयात. ही जी पुढची टिप्स आहे ना ही सुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे आणि ही टिप्स तर तुम्ही जर बघितली ना तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी बाटली घेतली आहे. आता आपल्याकडे पाण्याची बाटली असते, आता ही दुधाची बाटली होती, पाण्याची बाटली असते किंवा मग स्टीलची वगैरे बाटली असते. कधीकधी त्याच्यातून एक चिवट वास येतो किंवा मग ते अगदी गिळगिळीत होते आतमधनं, त्यामुळे आपल्याला कधीकधी घासतासुद्धा येत नाही चांगली.
आणि मग ती तशीच राहते आणि त्याचा उबट वगैरे वाससुद्धा येतो. तर आपल्याला अगदी छान चकचकीत जर बाटली तुम्हाला काढायची असेल ना तर ही टिप्स नक्कीच फॉलो करून पहा तुम्ही. किंवा मग घरामध्ये आपल्याकडे मोठे बाटले वगैरे असतात ना पाण्याचे, ते सुद्धा तुम्ही या टिप्सच्या साह्याने घासू शकता. तर बघा, अगदी थोडीशी इथे मी पावडर घेतलेली आहे कपडे धुण्याची. जर कपडे धुण्याची पावडर तुम्ही वापरणार नसाल तर तुम्ही थोडासा साबण किसून घेतला ना तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे म्हणजे अर्धा चमचा इतपत मी तांदूळ घातलेले आहेत. आता तुम्हाला नक्कीच वाटेल की तांदूळ का घातले आहेत, पण जर मी तुम्हाला पुढे सांगते तांदूळ आपण का घातलेले आहेत. तर बघा, सगळे जे तांदूळ आहेत ना यामध्ये घालून घेऊया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाटली घासताना तांदूळ टाकले ना यामध्ये, आपण ज्या टायमाला बाटली हिसळतो त्या टायमाला जे तांदूळ असतं ते आतमध्ये घासायचं काम करतं. तर बघा, थोडंसं यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि बाटली जी आहे ना ती छान अशी हिसळून घ्यायची आहे आपल्याला. अगदी बाटलीचा जो वास असेल उग्र किंवा मग दुसरा गिळगिळीतपणा असेल, खाली शेवाळ वगैरे असले असेल तर ते अगदी सहज निघलं जातं यामुळे. अगदी चकचकीत कोरी चकचकीत अशी बाटली आपली निघणार आहे. तुम्ही ह्या स्टीलच्या बाटलीलासुद्धा ही टिप्स फॉलो करू शकता किंवा मग मोठे मोठे बाटले पाण्याचे असतात ना त्यालासुद्धा फॉलो करू शकता. खूप छान अशी बाटली आपली निघली जाते. आता बघा, ही दुधाची बाटली होती, त्याच्यातून वाससुद्धा येत होता आणि आतमध्ये दुधाचे असे तुपट वगैरे डागसुद्धा राहिलेले असतात, ते सुद्धा अगदी सहज निघलेले आहेत. तर बघा, छान अशी बाटली आता मी धुवून घेतलेली आहे पाण्याने. तुम्ही इथे पाहू शकता अगदी चकचकीत बाटली निघालेली आहे आणि वाससुद्धा अजिबातच बाटलीचा येत नाही. तर चला आपल्या पुढच्या आणि महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. आता व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, हाताचा वापर न करता आपण लसूण इथे सोलणार आहोत आणि भरपूर सारा लसूण आपला सोलला जातो, अजिबातच कंटाळा वगैरे येणार नाही ही जर टिप्स तुम्ही एकदा पाहिली तर. सुरुवातीला आपल्याला लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता लसूण कोणत्याही पद्धतीने सोलायचा म्हटला की अगोदर आपल्याला लसूण जो आहे ना तो मोकळा करून घ्यायला लागतो पाकळीमधून. अगदी सोपी ट्रिक्स आहे, तुम्हाला आता ही टिप्स पाहिल्यानंतर ना लसूण सोलण्याची कधीच गरज पडणार नाही आणि लसूण सोलायचंसुद्धा कंटाळा येणार नाही. आणि जास्तीचंसुद्धा लसूण तुम्ही या टिप्ससोबत सोलू शकता किंवा मग जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही झटपट असं लसूणसुद्धा सोलू शकता. तर इथे बघा, पाकळ्या मी छान अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता जर लहान पाकळी असेल तरीसुद्धा तुम्ही सोलू शकता किंवा मग मोठी पाकळी असेल तरीसुद्धा सोलू शकता. लसूण सोलताना खूप जास्त नखं वगैरे दुखून येतात, तर तुम्ही अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने लसूण सोलू शकता. बघा, फक्त मधनं एक कट द्यायचा आहे आणि लसणाची जी पाकळी आहे ती अगदी सहज रिकामी होते. फक्त अर्धा सेकंद लागतो एक लसूण कांडी सोलायला. तुम्ही इथे पाहू शकता अगदी पटकनी लसूण जो आहे तो सोलला जातो.
ही टिप्स तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे आवर्जून सांगते व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा मी छान असं लसूण सोलून घेते. अजिबातच नखाचा वगैरे जास्त वापर करायला लागत नाही, फक्त आपल्याला सुरीने एकमध्ये कट द्यायचा आहे आणि लसूण आपला लगेच सोलून होतो. आता हा लसूण तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता, पण जर फ्रीजमध्ये तुम्हाला लसूण जास्त दिवसासाठी ठेवायचा नसेल तर जेवढा लसूण तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा अशा पद्धतीने अगदी 1 ते 2 मिनटामध्ये तुम्ही भरपूर असा लसूण सोलू शकता. आणि लसूण सोलायचा आता कंटाळासुद्धा येणार नाही, कारण की लहानातला लहान लसूण असो किंवा मोठ्यातला मोठा लसूण असो, अगदी 1 ते 2 मिनटामध्ये तुम्ही भाजीसाठी भरपूर असा लसूण सोलू शकता. तर आजची ही टिप्स तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.